आर्थिक कारणावरून चाकू हल्ला, सेंट्रिंग कामगार जखमी. उसने घेतलेल्या केवळ पाचशे रुपयांच्या परतफेडीवरून उद्भवलेल्या वादातून सेंट्रिंग कामगारावर चाकू हल्ला झाल्याची घटना पाटील मळा परिसरात घडली. या हल्ल्यात आकाश रावसाहेब शेंडगे, वय बत्तीस, राहणार पाटील मळा, हा गंभीर जखमी झाला असून त्याच्या डाव्या पायाच्या मांडीवर खोल जखम झाली आहे. या प्रकरणी बबलू नलवडे, राहणार पाटील मळा, याच्या विरोधात गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बबलूचा भाऊ अनिल नलवडे याच्याकडून शेंडगे याने पाचशे रुपये उसने घेतले होते. ते पैसे परत देण्यासाठी तो आला असताना आज कशाला देतोस, काल लागले होते पैसे, असे नलवडे म्हणाल्याने वाद निर्माण झाला. वाद चिघळत जाऊन संतापाच्या भरात नलवडे याने जवळील चाकू काढून शेंडगे यांच्या पायावर वार केला. जखमी शेंडगे यांच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सीमा डोंगरे करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.